yawal पोलीस ठाण्यात एका कार्यक्रमाचं आयोजन करीत नव्याने पोलीस उपनिरीक्षक म्हणून नियुक्त झालेल्या असलम खान दिलावर खान यांचा सत्कार सोहळा आणि मुस्लिम समाज बांधवांकडून पोलीस ठाण्यातील सर्व पोलीस कर्मचारी बांधवांसाठी ईद मिलन कार्यक्रम घेण्यात आला होता. हा कार्यक्रम बुधवार दिनांक 2 april रोजी दुपारी 1 वाजता संपन्न झाला. पोलीस बांधवांना या ठिकाणी शिरखुर्मा देखील वितरण करण्यात आला. yawal पोलीस ठाण्यामध्ये sakali येथील माजी उपसरपंच मुख्तार खान, ग्रामपंचायतचे सदस्य सय्यद अहमद तसेच सरफराज तडवी, ग्रामपंचायत सदस्य शेख बिस्मिल्ला, शेख रफीक, शेख फैजान, उमर खान व कार्यकर्ते यांच्या वतीने एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधवारी हा कार्यक्रम घेण्यात आला. पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक म्हणून नियुक्त झालेले असलम खान दिलावर खान यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात माजी उपसरपंच मोहम्मद वसीम खान, आसिफ खान यांच्यातर्फे सत्कारानंतर शिरखुर्मा वितरणचा कार्यक्रम देखील या ठिकाणी घेण्यात आला. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. सत्कार समारंभ आणि शिरखुर्मा ईद मिलन निमित्त वितरण करण्यात आला.
असलम भाई अपने yawal के पुलिस स्टेशन में उनका पीआई के पोस्ट पर, पीएसआई की पोस्ट पर उनका प्रमोशन हुआ. इसके लिए हमारे sakali की तरफ से, हमारे sakali के आए हुए हम लोग माजी डेप्यूटी सरपंच मुर्शिद ऐसे पठान, ग्राम पंचायत सदस्य अहमद सैयद मीना, ग्राम पंचायत सदस्य फरीद मेंबर, ग्राम पंचायत सदस्य बाबा मेंबर और ग्राम पंचायत सदस्य, माजी ग्राम पंचायत सदस्य सरफराज तडवी और अपने सलीम भाई खुले वाले और बाकी sakali के कुछ दोस्त करने वाले रिजवान भाई, रफीक भाई और उन्होंने अपने बच्चे सब सत्कार के आए. असलम भाई ने हमारा सत्कार किया.
ऐसा पीछे कोई के पीछे सरका लो, तुम आगे आ जाओ, आ जाओ.
सर
नहीं सब
एक साथ लाओ,
पांचवा एक माणूस द्या ना. दो ग्रुप कर रहे एक में बैठे हुए. चला वसीम तू आ जा.
बाकी करावा.
आओ जीते इधर.
अमर.